आज आपण बेकरी स्टाईल हा rava cake बनवतोय आणि अतिशय चविष्ट आणि स्पॉन्जी rava cake बनतो. त्यासाठी आपल्याला सुरुवातीला पाव वाटी इथे दही घ्यायचं आहे. हे रूम टेम्परेचरवरचं दही आहे, जास्त आंबट नाही. त्यानंतर पाव वाटी तेल घेतलेलं आहे. रोजच्याच वापरातलं तेल आहे, फक्त त्याचा स्मेल येऊ नये असं घ्यायचं. त्यानंतर इथे अर्धी वाटी पिठी साखर घेतलेली आहे. नॉर्मल आपली साखर जी असते ती मिक्सरमध्ये वाटून घेतलेली आहे. त्यानंतर इथे पाव वाटी मी दुधावरची सायसुद्धा घेतली, जेणेकरून केकला चव खूप छान लागते. त्यानंतर एक वाटी रवा घ्यायचा आहे. हा रवा बारीक आहे आणि जर तुमच्याकडे मोठा असेल तर तो बारीक मिक्सरमध्ये वाटून घ्यायचा. आता मिश्रण घट्ट झालेलं आहे तर थोडंसं आपण दूध वापरायचं आहे मिक्स करण्यासाठी. आणि दूध वापरल्यानंतर हे मिश्रण आपल्याला पंधरा मिनटं झाकून ठेवायचं आहे, जेणेकरून हा रवा फुगला जाईल आणि मस्त असं आपलं मिश्रण तयार होईल. त्यानंतर थोडंसं घट्ट झालं तर त्यामध्ये परत थोडंसं दूध टाकायचं आणि हे मिक्स करायचं आहे. दुधाचा वापर थोडा थोडाच करायचा आहे आणि जसं लागेल तसंच वापरायचं आहे. त्यानंतर कलर आणि इसेन्स ऑप्शनल आहे. जर तुमच्याकडे कलर असेल, येलो कलर मी टाकलेला आहे, आणि जर इसेन्स असेल, व्हॅनिला असेल किंवा रसमलाई असेल ते टाकू शकता, नसेल तर वेलची पावडर असली तरी चालेल. त्यानंतर बेकिंग पावडर घ्यायची आहे. पोह्याचा चमचा घेतला तर अर्धा पोह्याचा चमचा बेकिंग पावडर घ्यायची आणि पाव चमचा बेकिंग सोडा घ्यायचा. केकला आणखीन चव येण्यासाठी चिमूटभर मीठसुद्धा आपल्याला टाकायचं आहे आणि हे मिश्रण पूर्ण मिक्स करायचं आहे. आपलं मिश्रण रेडी झालेलं आहे. तर आता आपल्याला थोडंसं बाजूला ठेवूयात आणि टीन तयार करून घेऊया. इथं टीनमध्ये मी बटर पेपर टाकलेला आहे. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही तेलाने सुद्धा ग्रीस करू शकता आणि जर टीन नसेल तर तुम्ही कुकरच्या डब्यामध्ये सुद्धा हा केक करू शकता. त्यानंतर वरती ड्रायफ्रूट खूप सारे टाकलेले आहेत आणि हा केक बेक करायचा आहे. तर मी ते मी पातेल्याचाच वापर करते. हे पातेलं मी पाच मिनटं प्री हीट करून ठेवलं होतं. प्री हीट म्हणजे गॅस चालू करून हे पातेलं गरम करून घेतलेलं आहे पाच मिनिट आणि त्यानंतर हा स्टँड ठेवलेला आहे आपण आणि दुसरं काहीही टाकलेलं नाही. त्यानंतर आपला टीन ठेवला आहे आणि हे पातेलं आपण झाकून ठेवले. हा केक शिजण्यासाठी आपल्याला पस्तीस ते चाळीस मिनिट लागतात. तर त्यानंतर चेक करायचं उघडून एकदा. आता आपले चाळीस मिनिट झालेले आहेत. तर आता आपण बघूयात चेक करून एकदा आपला केक शिजला आहे का. परफेक्ट शिजलेला आहे. तरीसुद्धा आपण एक टूथपिक घ्यायची आहे. टूथपिक म्हणजे एखादी काडी घ्यायची आहे आणि त्याने चेक करायचं आहे. जर काडी क्लीन निघाली तर आपला केकसुद्धा परफेक्ट शिजलेला आहे असं समजायचं आणि मस्त केक शिजला आहे. आता थंड करून घ्यायचा आहे. हे आपल्याला थंड केल्यानंतर आपल्याला हा डिमोल्ड करून घ्यायचा आहे आणि चाकूच्या साहाय्याने त्याच्या कडासुद्धा आपल्याला लूज करून घ्यायच्या आहेत आणि हा केक काढून घ्यायचा आहे. केक कट करूनसुद्धा बघूयात आपण कशा पद्धतीने तयार झालेला आहे. आणि आजचा हा परफेक्ट बेकरी स्टाईल rava cake तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. अजूनही नवीन असाल चॅनलवर सबस्क्राईब केलेलं नसेल आणि आणखी नवीन नवीन केक शिकायचे असतील तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. बेल आयकॉन देखील प्रेस करा, जेणेकरून अशीच नवीन व्हिडिओ टाकल्यानंतर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. पुन्हा भेटणारच आहोत नवीन केकसोबत, रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.